नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, ओपन टू ऑल फेरी स्पेशल राऊंड वन किंवा याला राऊंड फाईव्ह देखील असं म्हटलं जातं. या फेरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. हे वेळापत्रक यापूर्वी जाहीर झालेलं होतं, परंतु कालच एक शालेय शिक्षण विभागाअंतर्गत आपण म्हणूया एक जाहीर प्रकटन आलेलं आहे की ज्यामध्ये त्यांनी खास करून या तारखांमध्ये मोठा बदल केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई विभागापुरती नारळी पौर्णिमा हा सण साजरा करत असल्याने आणि तसेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधन हा सण असल्याने ज्या विद्यार्थ्यांना open to all special round एक किंवा राऊंड फाईव्हमध्ये प्रवेश मिळालेला आहे, कॉलेज अलॉटमेंट झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी दिनांक सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. या ज्या तारखा बदललेल्या आहेत या तारखांमध्ये आपण आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. यामध्ये खास करून मला सांगावं असं वाटतं की हा जो बदल झालेला आहे तो आपणाला आता माहीत झाला असला तरी आपण उच्च माध्यमिक विद्यालय जे आपणाला मिळाले तिथं आपण संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. त्यामुळं रविवारी कॉलेज सुरू आहे की नाही याबाबतही आपण चर्चा त्यांच्याशी करू शकता. त्यामुळं जो कालावधी आहे तो सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर हा जो काही तारखांमध्ये झालेला बदल आहे तो आपण लक्षात ठेवून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. धन्यवाद.